हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्द बरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. आजचा हा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
R T G S. R T G एसमध्ये आर म्हणजे रिअल, टी म्हणजे टाईम, जी म्हणजे ग्रॉस आणि एस म्हणजे सेटलमेंट होत आहे. असे आर टी जी एसचा full form real time gross settlement होत आहे. रिअल टाईम ग्रॉस सेटलमेंट, ज्याला एक प्रणाली म्हणून स्पष्ट केले जाऊ शकते जेथे निधी हस्तांतरणाचे सतत आणि वास्तविक वेळ सेटलमेंट असते, वैयक्तिकरित्या व्यवहाराच्या आधारावर. निधी हस्तांतरणासाठी आर टी जी एस ही एक सुरक्षित प्रणाली आहे. ही प्रक्रिया जगात सर्वात जास्त वापरली जाणारी प्रक्रिया आहे. नाईन्टीन एटी फायपर्यंत केवळ तीन देश ही पद्धत वापर असतात, पण आज जगातील हंड्रेडपेक्षा जास्त देश या प्रणालीचा वापर करतात.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.